बऱ्याच वेळा आपले केस खूप गळायला लागतात किंवा कोंडाही होतो केसांमध्ये किंवा कमी वयातही केस पांढरे होतात. तर त्यासाठी आपण हे केसांचे तेल बनवले घरीच, ते पण घरच्या वस्तू वापरून आयुर्वेदिक पद्धतीने असे तेल बनवले की ज्याने तुमच्या केसांच्या सगळ्या समस्या नष्ट होतील. फक्त हप्त्यातून दोनदा आपल्याला हे तेल वापरायचे आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी आवळे घेतलेले आहे. आता आवळे बाजारात भरपूर प्रमाणात येत आहे, तर पाच ते सहा आवळे घ्यायचे. पॅराशूटचं तेल घेतलेलं आहे मी त्यासाठी, जास्वंदीची फुलं घेतलेले आहे, ॲलोवेरा घेतलेला आहे आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली भरपूर. तर त्याच्यात तुम्ही बाकीच्या वस्तूही टाकू शकतात, कांदा वगैरे जर तुम्हाला टाकायचा असेल तर तोही टाकू शकतात. तर आता आपण ॲलोवेराचा अगोदर साळून मग गर काढून घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यात कोरपडीचा गर काढून घ्यायचा आहे आणि आवळ्यांचे बारीक तुकडे करून त्याची आपण मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर अगोदर आपण ह्या आवळ्याचा सॉरी कोरपडीचा गर काढून घेऊ. आपण पूर्ण असं वरचं साल काढून घ्यायचं आहे आणि आतला जो पांढरा गर असतो तोच घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी पाव लिटर तेलासाठी आपण हे तेल बनवणार आहोत, तर एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण आपला हा गर काढून झालेला आहे. तसाच तसाच आपण पूर्ण काढून घ्यायचा आहे. आणि जे आवळे आपण तर ते धुवून घेतलेले आहे अगोदर, मग आता त्याचे तुकडे करून घ्यायचे आपल्याला, एक एक दोन दोन पद्धतीने असे तुकडे करून घ्यायचे बारीक बारीक, आणि नंतर मग ते आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण तुकडे करून घ्यायचे आणि त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली ही आवळ्याची पेस्ट पण तयार झालेली आहे. थोडंसं पाणी टाकून करायची म्हणजे चांगली पेस्ट होते आणि हे कोरपडीचं गर तयार झालेलं आहे. त्याच्यासाठी शक्यतो लोखंड भांडं घ्या, कारण लोखंडी भांड्यामुळे काय होईल तर त्याच्यात हिमोग्लोबिन चांगल्या प्रमाणात उतरेल. तर आता याच्यात पॅराशूटचं आपण तेल टाकून घ्यायचे. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. तर कमीत कमी मी पाव लिटर, आता सध्या हिवाळा आहे त्याच्यामुळे त्याच्यातलं बाटलीतलं तेल थिजलेलं आहे, लवकर पडत नाही. तसं मग प्रेस करून ते तेल काढून घेणार आहे. कमीत कमी आपल्याला पाव किलो तेल घ्यायचं आहे त्याच्यात, जे पाव किलो म्हणजे टू फिफ्टी एम एल घ्यायचं आहे. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला, मंद आचेवरच आपल्याला ही प्रोसिजर करायची. आता हे तेल तुम्ही बघू शकता थिजलेलं होतं, ते वितळायला सुरुवात झालेली. आता त्याच्यात आपल्याला आवळ्याचा जो आपण गर मिक्सरमध्ये करून ठेवलेला होता तर तो टाकून घ्यायचा आहे अगोदर व्यवस्थित अशा पद्धतीने कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, जास्वंदीची फुलं टाकून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला त्याच्यात ॲलोवेराचं काढून ठेवलेला आहे, त्याचा गर काढून ठेवलेला आहे, तोही आपल्याला त्याच्यात मिक्स करायचा आहे. आणि मंद आचेवर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला हे शिजू द्यायचं आहे, चांगलं उकळू द्यायचं आहे. त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे उकळू द्यायचं आहे. तर आता बघू शकता तुम्ही, असं मस्त हे आपलं मिक्स झालेलं आहे. त्याच्यात तुम्ही उभा चिरलेला कांदाही टाकू शकता. त्या ॲलोवेरामुळे आपल्या केसांना नरिशिंग होते, चमक येते केसांना आणि सॉफ्ट होतात केस. आता ओवा टाकला आहे, ओव्यामध्ये अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, त्याच्यामुळे काय होतं, जे आपल्या बऱ्याच वेळेस केसांमध्ये ज्या पुरळ वगैरे येत नाही किंवा जखमा होतात बऱ्याच वेळेस, तर त्या होत नाही त्याच्याने. हळदी तुम्ही वापरू शकता, चुटकीभर हळदी पण टाकू शकता त्याच्यात. आणि आवळ्यामुळे काय होईल, तुमचे केस काळे भोर आणि दाट राहायला मदत होईल. जास्वंदाने पण केसांना चमक येते, केसांची वाढ होते. कढीपत्तामुळे त्याच्यात आपल्याला हिमोग्लोबिन वगैरे आयर्न भरपूर प्रमाणात भेटतं. तर आता हे कमीत कमी वीस मिनटं मी हे तेल तयार केलेलं आहे मंद आचेवर. तर तुम्ही बघू शकता याचा रंग पूर्ण बदललेला आहे. असं छान आपलं हे तेल तयार झालेलं आहे. हे तर कोमट होऊ द्यायचं आहे आपल्याला, हे तेल एकदा चांगलं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे जास्तही थंड होऊ द्यायचं नाही, कारण हिवाळा आहे, पुन्हा आपलं ते तेल थिजून जाणार आहे. तर कोमट होऊ द्यायचं आहे, जास्तही गरम आपल्याला ओतायचं नाही. तर आता हे तेल झालेलं आहे, आपण गॅस बंद करू. आणि गाळणी घेतलेली मी आणि एक पातेलं घेतलेलं आहे, तर त्याच्यात आपल्याला हे तेल गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण गाळून घ्यायचं आहे. आता ओतून घेऊ ते तेल आपण त्याच्यात आणि पूर्ण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता ते ते गरम आहे, अजून तेल खूप गरम आहे. हे तेल तुम्ही हप्त्यातून जर दोन वेळेस लावलं तर तुमच्या केसांच्या सर्व समस्या नाहीशा होतील. केस गळणं आहे, को केसांमध्ये कोंडा होणं आहे किंवा तुमच्या केसांची वाढ होत नाही आहे. तर हे अशा पद्धतीने आपण हे केस तेल गाळून घेऊ. तर आता हे गाळून झालेले आहे. जो चोथा उरेल तर तो आपण काय करायचं आहे, कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कॉटनच्या कपड्याने पिळून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यात ते पूर्ण टाकून घ्यायचं आहे सगळा सगळा चोथा आणि मग ते असं पिळून काढायचं आहे. म्हणजे जेवढं भरपूर तेल त्याच्यात राहिलेलं असेल तेवढं तेल निघून जाईल. तर असं हे आपलं आयुर्वेदिक आणि घरच्या घरी स्वस्तात कमी पैशांमध्ये आपलं हे तेल तयार झालेलं आहे. तर ह्या तेलाने हप्त्यातून दोन वेळेस जर तुम्ही हे तेल वापरलं तर तुमचे केस गळणंही थांबेल, केसांची वाढ व्हायला पण मदत होईल आणि कोंडाही होणार नाही तुमच्या केसांमध्ये. तर हप्त्यातून दोनदा हे तेल न रात्री लावून झोपायचं आहे, सकाळी शॅम्पू करून घेऊ शकता तुम्ही. तसं स्वस्तातलं आपल्या बाजारातले महागडे तेल वापरण्यापेक्षा तुम्ही स्वस्तात कमी पैशात हे तेल तुम्ही घरी तयार करू शकता आणि वापरू शकता आणि केसांच्या सर्व समस्या दूर करू शकता. तर काळे भोर घनदाट केसांसाठी हे तेल तुम्ही घरच्या घरी बनवून बघा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.